नमस्कार, मराठवाडा सतर्क न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. ज्याप्रमाणे आता सध्याच्या काळात राज्यभरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा जोर रंगत आहे, त्याचप्रमाणे जिल्ह्यातही तसे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या मुख्य पक्षांनी आपापले मेळावे, उद्घाटनं, त्याच्यानंतर कार्यकर्त्यांच्या बूथ प्रमुखांच्या बैठकी लावून या निवडणूक कशा पद्धतीने आपल्याला जिंकता येईल आणि आपलं राज्य स्थापन करता येईल या बाबतीमध्ये सूचना देण्याचं त्यांनी आता सुरुवात केली आहे. तर या निवडणुकीसंदर्भात कोणाचं पारडं जड असेल, कोणाचं पारडं हलकं असेल, कोण बाजी मारेल, कोण पडेल, अशा वेगवेगळ्या रोमांच निर्माण करणाऱ्या या विधानसभा निवडणुकींचं आपण इत्यंभूत माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत महाभूमीचे जिल्हा प्रतिनिधी विनोद काळे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
मराठवाडा सतर्क या चॅनलमध्ये आपले सर्वप्रथम मी स्वागत करतो. मला आपल्याकडून या विधानसभा निवडणुकी संदर्भातील काही महत्त्वाचे मुद्दे ते आपल्याशी मला चर्चा करायचे. सर्वात पहिला माझा प्रश्न आपल्याशी असा आहे, जालना विधानसभा मतदारसंघाचे यावेळचे चित्र काय असणार आहे?
नमस्कार. जालना विधानसभा मतदारसंघाचं जे राजकीय चित्र आहे त्याबद्दल सांगायचं झाल्यास या मतदारसंघामध्ये सध्या काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल हे आमदार आहेत आणि त्यांचा पक्ष विरोधी पक्षामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षांचं वर्चस्व राहिलेलं आहे. म्हणजे अधूनमधून काँग्रेसचे आमदार विजयी होतात, त्यानंतर कधी शिवसेनेचे आमदार विजयी होतात. मागच्या निवडणुकीमध्ये अर्जुन खोतकर यांचा पराभव करून कैलास गोरंट्याल हे निवडून आले होते. 2014च्या निवडणुकीमध्ये या राज्यभरामध्ये युती आघाड्या तुटल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी स्वतंत्र स्वबळावर निवडणूक लढवली होती. त्यावेळेस बहुरंगी लढत झाली होती आणि बऱ्याचदा असं बोललं होतं की बहुरंगी लढत झाल्यामुळे तिसऱ्या पर्यायाला प्राधान्य मिळतं का, तर ते होऊ शकतं. परंतु या मतदारसंघामध्ये त्याचा फायदा जो आहे तो सत्ताधारी आणि विरोधी पक्षात जे काही प्रमुख उमेदवार आहेत, कैलास गोरंट्याल असतील, अर्जुन खोतकर असतील, या दोघांपैकी एकाला त्याचा फायदा होतो आणि तेच झालं मागच्या निवडणुकीमध्ये. 2014च्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा अर्जुन खोतकर यांना झाला आणि ते निवडून आले होते. 2019मध्ये कैलास गोरंट्याल निवडून आले आणि ते आता आमदार आहेत. राहिला विषय राज्यातील सत्तेचा, तर 2.5 वर्ष महाविकास आघाडीची सत्ता होती आणि नंतरच्या 2.5 वर्षामध्ये सत्तांतर झालं आणि परत महायुतीचं सरकार आलं आणि विरोधी पक्षामध्ये कैलास गोरंट्याल हे आहेत.
आता काय चित्र असणार?
आता यावेळेसची निवडणुकीचा विचार करता महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आहे, कैलास गोरंट्याल या मतदारसंघाचे आमदार आहेत, ते विरोधी पक्षामध्ये आहेत. असं असलं तरी या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेची पकड कायम होते का, यासाठी सत्ताधारी पक्षाने ज्या काही योजना राज्यभरामध्ये राबवल्या आहेत त्याचा पुरेपूर फायदा उचलण्याचा प्रयत्न महायुतीचे जे काही उमेदवार असतील आणि त्यांनी हा फायदा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु यावेळेस जर बहुरंगी लढती झाल्या तर त्याचा फायदा या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका उमेदवाराला होऊ शकतो.
या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झालाय असं आपल्याला वाटतं का?
बघा, विकास ही एक अशी प्रक्रिया आहे, ती निरंतर चालणारी प्रोसेस आहे. त्यामुळं आता एवढं एवढं काम केले म्हणजे विकास झाला असं आपल्याला म्हणता येणार नाही. परंतु मला एक या वेळी असं आवर्जून सांगावंसं वाटेल की विकास हा ठराविक गोष्टीसोबत त्या ठराविक मुद्द्यांसोबतच गुरफटत राहायला नको. जसं की मूलभूत प्रश्न आहेत, म्हणजे पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, विजेचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, ह्या ज्या काही मूलभूत बेसिक गरजा आहेत, मला असं आपल्याला असं बघायला मिळतं की ह्या विकास जो आहे तो ह्या प्रश्नाभोवतीच फिरलेला दिसतो आणि त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये याच प्रश्नांवरती निवडणुका लढवल्या जातात. हे असं व्हायला नको. वास्तविक पाहता दशकं दोन दशकं एकदा का पाण्याचा प्रश्न सुटला, रस्त्याचा प्रश्न सुटला, सिंचनाचा प्रश्न सुटला तर पुढचे 20 वर्षापर्यंत त्या मुद्द्यावर यायला नको, ते विषय पुन्हा ऐरणीवर यायला नको. परंतु दुर्दैव आहे की हेच विषय वारंवार समोर येतात. प्रत्येक निवडणुकीमध्ये रस्ते, पाणी, वीज, आरोग्य हेच प्रश्न घेऊन निवडणुका लढवल्या जातात. तर हे कुठेतरी राजकीय पक्षांचं व्यवस्थेचं अपयश आहे असं मला वाटतं. त्यामुळे हा जो काही प्रश्न आहे, विकास झाला किंवा नाही झाला, तर विकासाची निरंतर प्रक्रिया आहे. विकास जो आहे तो पुढे गेला पाहिजे असं मला वाटतं. आणि राहिला या मतदारसंघाचा विषय, तर या मतदारसंघामध्ये बरेचसे कामं झालेत, बरेचसे कामं व्हायचे बाकी आहेत आणि जे कामं झालेत त्याचा दर्जा मात्र याच्यावर प्रश्न कायम असतं. त्यामुळं हे जे काही विकास कामं झाले त्याचा दर्जा कितपत आहे त्याच्यावर तुमची विकास प्रक्रिया अवलंबून आहे. आणि जे काही प्रकल्प नवीन या मतदारसंघामध्ये येत आहेत ते या विकासाच्या अनुषंगाने महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं.
विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांच्या कामाचं आपण मूल्यमापन कसं कराल?
आता मगाशीच मी पहिल्या प्रश्नामध्ये तुमचं उत्तर दिलं याबद्दल की कैलास गोरंट्याल हे विरोधी पक्षातले आमदार आहेत आणि पहिले मागचे 2.5 वर्ष त्यांचा पक्ष सत्तेमध्ये होता. काही कारणांमुळे युती आघाड्या म्हणजे सत्तांतर झालं आणि आता महायुतीचं सरकार आहे. कैलास गोरंट्याल हे काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांचा पक्ष मागच्या 2.5 वर्षापूर्वी सत्तेमध्ये होता, सत्तांतर झालं आणि आता महायुतीचं सरकार आहे. असं असलं तरी कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे आमदार असले तरी ते स्थानिक या जिल्ह्याचे जे काही खासदार होते भाजपच्या खासदारांच्या सोबत किंवा सत्तेच्या सोबत त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्यामुळे त्याचा पुरेपूर फायदा त्यांनी मतदारसंघाच्या विकास कामासाठी करून घेतला असं मला वाटतं, घेत आहेत असंही वाटतं. कारण या जालना विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक मोठे प्रकल्प आहेत जे की सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आलेले आहेत, ते सुरू होत आहेत. त्यातला महत्त्वाचा आहे ड्रायपोर्ट, त्यानंतर आहे सीड पार्क, त्यानंतर आता मेडिकल कॉलेजलाही मंजुरी मिळाली, 100 खाटांनाही मंजुरी मिळाली, ICT college या ठिकाणी मंजूर झालेलं आहे, तेही कार्यान्वित झालेले आहे. असे अनेक काही प्रकल्प आहेत की ते मार्गी लागले आहेत आणि त्याचं क्रेडिट काही अंशी होत नाही कैलास गोरंट्याल यांनाही जातं. ते जरी विरोधी पक्षात असेल तरीही त्यांनी मैत्रीपूर्ण संबंध जे आहेत त्यांचे भाजपच्या खासदारांसोबत किंवा भाजपच्या नेत्यांसोबत, त्या मैत्रीपूर्ण संबंधाचा पुरेपूर फायदा त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये त्यांनी करून घेतला आहे. आता त्यांना याचा फायदा निवडणुकीमध्ये कितपत होतो हे आपल्याला प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेस बघायला मिळेल.
बहुरंगी लढतीची शक्यता पाहता यावेळेस परिवर्तन होईल असे आपणास वाटते का?
बघा कसं आहे, प्रामुख्याने जालना विधानसभा मतदारसंघामध्ये दोनच प्रमुख उमेदवार राहिलेले आहेत. काँग्रेस किंवा शिवसेना या दोन्हीपैकी कुठल्याही एका उमेदवाराला जनता कौल देते आणि ते अधूनमधून आळीपाळीने आमदार होतात. आता मागच्या काही निवडणुका बघितल्या तर 99मध्ये पहिल्यांदा कैलास गोरंट्याल आमदार झाले होते, त्यानंतर अर्जुन खोतकर झाले. आता मागच्या निवडणुकीमध्ये अर्जुन खोतकरांचा पराभव करून ते पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत. आता कसं आहे, 2014मध्ये या मतदारसंघामध्ये बहुरंगी लढती झाल्या होत्या, म्हणजे त्यावेळेस स्वतंत्र पक्ष सगळे लढल्यामुळे जालना विधानसभा मतदारसंघामध्ये 4 प्रमुख पक्षांचे 4 उमेदवार होते. बहुरंगी लढती त्यावेळेसही झाल्या होत्या, परंतु याचा फायदा त्यावेळेला अर्जुन खोतकर यांना झाला. त्यामुळे यावेळेस जर अशी परिस्थिती उद्भवली, कारण यावेळेस मराठा प्रश्न आहे, OBCचा प्रश्न आहे, त्यांचे उमेदवार स्वतंत्र तयार निवडणुकीमध्ये उतरण्याची शक्यता आहे. तिसरी आघाडीसुद्धा यावेळेला उदयास आलेली आहे, त्यामुळे त्यांचा एखादा उमेदवार राहू शकतो. त्यातल्या त्यात मनसेसुद्धा स्वतंत्र निवडणुकीची तयारी करते, म्हणजे यावेळेस बहुरंगी लढतीची शक्यता फार आहे. पण मला असं वाटतं या मतदारसंघात जर बहुरंगी लढती झाल्या तर त्याचा फायदा काँग्रेस किंवा शिवसेना या दोन्हीच उमेदवाराला होऊ शकतो असं मला वाटतं, कारण मतविभागणी मोठ्या प्रमाणात होते आणि ज्या ज्या वेळेला मतविभागणी होते त्याचा फायदा आघाडी किंवा युतीच्या उमेदवाराला प्रामुख्याने होतो. त्यातल्यात बहुरंगी लढतीचा आणखी एक पर्याय म्हणजे फायदा असा होतो की युती आघाडीला त्याचा उपयोग होईल, परंतु जनतेला, मतदारांना देखील तिसरा पर्याय निवडण्याची संधी मिळते. त्यामुळे मला असं वाटतं की बहुरंगी लढती व्हायला पाहिजे, झाल्या तर त्याचा तिसरा पर्यायसुद्धा मतदारांच्या समोर असू शकतो.
विद्यमान सरकारच्या योजनांचा परिणाम या निवडणुकीत सत्ताधारी पक्ष किंवा आमदारांना कितपत होईल असं तुम्हाला वाटतं?
बघा, आता राज्यातलं जे काही महायुतीचं सरकार आहे यामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचं सरकार आहे आणि निवडणूक जिंकायचीच आहे या उद्देशाने त्यांनी या मागच्या काही महिन्यांमध्ये बघा अक्षरशः निर्णयांचा धडाका लावलेला आहे. अनेक योजना त्यांनी सुरू केल्या आहेत. त्यातल्या सगळ्यात प्रसिद्ध आणि महत्त्वाची योजना म्हणजे लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी फायदा उचलण्याचा प्रयत्न शिवसेनेचे उमेदवार नक्कीच करतील. आणि योजनांचा विचार करता सरकारचं जे काही दृष्टिकोन आहे निवडणुका जिंकण्यासाठी त्यांनी अनेक योजना सुरू केल्या आहेत. आता योजना दूत नावाची योजना आहे, युवा कार्य प्रशिक्षण आहे, लाडकी बहीण आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना आहेत. अशा अनेक योजना त्यांनी या शेवटच्या टप्प्यामध्ये सुरू केलेल्या आहेत. आणि आत्ता मागच्या 4-8 दिवसांमध्ये अनेक काही महत्त्वाचे निर्णय म्हणजे शासन निर्णय जवळपास 5000 शासन निर्णय या महायुतीच्या सरकारनं घेतले आहेत. म्हणजे सरासरी रोज 35, 40, 50 शासन निर्णयांचा धडाका त्यांनी लावलेला आहे. या सगळ्या योजनांचा फायदा घेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. आता तो फायदा त्यांना मतदार कितपत त्यांच्या पारड्यात टाकतात हा मतदारांच्या चॉईसचा विषय आहे. बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल, युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, योजना दूत असेल, ह्या ज्या काही योजना आहेत ह्या लाभार्थ्यांना थेट लाभ मिळवून देणारे आहेत आणि त्याचा पुरेपूर फायदा मतदार म्हणजे त्याचा मोबदला म्हणून मतदार त्याचं मतदान जे आहे ते महायुतीच्या उमेदवाराला करतील असं मला वाटतं. आता ते करतील की नाही करतील तो मतदारांचा प्रश्न आहे, परंतु आताचं जे काही चित्र आहे ते पाहता त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवारांना होईल असं मला वाटतं. धन्यवाद.